हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे Gudi padwa स्पेशल पुरणपोळी थाळीसोबत खाल्ली जाणारी कटाची आमटी कशी बनवायची ते. तर अगदी सोपी रेसिपी आहे बघा, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. मी तुम्हाला झणझणीत अशी कटाची आमटी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर कटाची आमटी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी चणा डाळ घेतली आहे बघा, याला हरभरा डाळसुद्धा म्हणतात. इथं मी दोन वाटी चणा डाळ घेणार आहे, मी वाटीच्या प्रमाणात घेते आहे बघा. दोन वाटी डाळ आपल्याला कुकरमध्ये स्वच्छ पाण्याने दोन ते तीन पाण्याने बघा मी ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे. कधीही डाळ स्वच्छ धुवायची, त्यामुळं काय होतं डाळीवर जो काही स्टार्च वगैरे असतो तो निघून जातो, त्यामुळं शक्यतो डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. इथं मी दोन ते तीन पाण्याने बघा हाताने छान अशी चोळून ही डाळ स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता या डाळीमध्ये मी अर्धा ते एक चमचा इतकी हळद घालून घेणार आहे आणि त्यासोबतच यामध्ये थोडंसं एक्स्ट्रा पाणी घालायचं. म्हणजे इथं कुठलंही प्रमाण वगैरे नसतं, डाळ शिजवताना जरा जास्त पाणी घालायचं, त्यामुळं काय होतं डाळ व्यवस्थित शिजते. त्यासोबत एक्स्ट्राचं जे पाणी राहतं त्याचीच आपल्याला कटाची आमटी बनवायची असते, त्यामुळं पाणी जास्त घालायचं. मी इथं पाणी घातलंय. त्यानंतर यामध्ये एक पळी इतकं मी तेल टाकून घेणार आहे बघा. तेल टाकून यावरती झाकण लावून कुकरला मी तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत ही डाळ छान अशी शिजवून घेणार आहे. इथं बघू शकताय तुम्ही तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत मी डाळ छान अशी शिजवून घेतलेली आहे. आता यावरचं झाकण काढून घेते, तुम्हाला दाखवते मी डाळ कशी शिजली आहे ती. तर बघा पळीने मी एका हातामध्ये बघा थोडीशी डाळ घेतली आहे, हाताने डाळ छान अशी प्रेस करून बघते बघा, अगदी व्यवस्थित अशी परफेक्ट डाळ शिजून तयार झालेली आहे. आणि आपण एक्स्ट्राचं पाणी घातलं होतं त्यामुळं यामध्ये शिल्लक पाणीसुद्धा राहिलेलं आहे. आता मी एक चाळणी घेतलेली आहे मोठी, त्या चाळणीच्या खाली मी एक कढई ठेवली आहे, त्या कढईवरती ही चाळणी ठेवली आहे. आता आपल्याला ही डाळ बघा या चाळणीवरती काढून घ्यायची आहे. त्यामुळं काय होतं आपली जी डाळ आहे ती चाळणीच्या वरती राहते आणि एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते पाणी खालच्या कढईमध्ये साठतं बघा. त्यामुळे ही डाळ मी यामध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकताय थोडंसं एक्स्ट्राचं पाणी घातलं होतं त्यामुळं भरपूर असं डाळीतले पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता ही डाळ मी साईडला काढून घेणार आहे याची पुरणपोळी बनवण्यासाठी, पण इथं मी तुम्हाला फक्त कटाची आमटी दाखवतीये. त्यामुळं बघा आता आपलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते मी दुसऱ्या एका भांड्यात काढून घेणार आहे. आणि आपल्याला कटाची आमटी बनवण्यासाठी एक वाटण करायचं आहे. ते वाटण करण्यासाठी बघा इथं मी सात ते आठ मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यासोबत बघा थोडासा आल्याचा तुकडा घेतला आहे, थोडं सुक्कं खोबरं घेतलं आहे, त्यासोबत थोडेसे खडे मसाले घेतलेत.
त्यासोबत थोडीशी कढीपत्त्याची पानं, थोडा पुदिना आणि भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं मी मिक्सरला अजिबात पाण्याचा वापर न करता याचं छानसं वाटण करून घेणार आहे. इथं माझ्याकडे घरगुती साठवणीचं काळं तिखट आहे, त्यामुळे मी हे न भाजता डायरेक्ट असंच मिक्सरला काढून घेणार आहे बघा वाटण. तुमच्याकडे जर साठवणीचा काळा मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये थोडेसे अख्खे धनेसुद्धा घ्या आणि हे सगळं मिक्स तव्यावरती छान असं भाजून घ्या आणि त्यानंतरच याचं वाटण करून घ्या. तर तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीने याचं वाटण केलं आहे, अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. तर भाजी बनवण्यासाठी बघा इथं मी गॅसवरती मोठी कढई गरम करायला ठेवली आहे. आता या कढईमध्ये मी दोन ते तीन पळी इतकं तेल टाकून घेणार आहे. तेल छान असं गरम झालं की मी यामध्ये बघा एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे टाकून घेणार आहे. जिरे आणि मोहरी आपल्याला छान अशी तडतडू द्यायची आहेत. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये मी थोडासा कढीपत्ता टाकून घेणार आहे. ऑलरेडी आपण थोडासा कढीपत्ता बघा वाटणामध्ये सुद्धा घातलाय, त्यामुळं का आपल्या वाटणाला छान असा सुगंध येतो, त्यामुळं थोडासा कढीपत्ता वाटण करताना सुद्धा घालायचा. इथं आपला जिरे मोहरी आणि कढीपत्ता छान असा फ्राय झालाय. त्यानंतर यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण मी यामध्ये घालून घेणार आहे. आता हे वाटण आपल्याला छान असं अगदी एक ते दीड मिनिटासाठी तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय मस्त असं वाटणाला छान तेल सुटायला लागले, वाटण अगदी व्यवस्थित असं फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत, म्हणजे यामध्ये आपल्याला तिखट घालून घ्यायचं आहे. तर तिखट घालून घेण्यासाठी बघा इथं मी दोन चमचे आपलं जे घरगुती साठवणीचं काळं तिखट असतं ते काळं तिखट मी दोन चमचे घालून घेतले. त्यासोबतच यामध्ये दोन ते तीन चमचे कांदा लसूण मसाला घातलाय. इथं माझ्याकडचा चमचा अगदी छोटा आहे, त्यामुळे मी दोन चमचे चार चमचे म्हणतीये. तुम्हाला वाटत असेल की किती जास्त तिखट घेतीये, पण चमचा अगदी छोटा आहे त्यामुळे इथं मी चार चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद घेतली आहे. त्यासोबत मी एक चमचा कश्मीरी लाल तिखट घेते आणि त्याचसोबत बघा अंदाजे एक चमचा इतकं मी धना पावडर घेतली आहे आणि त्यासोबत एक ते दोन चमचा इतका मी गरम मसालासुद्धा घेतला आहे. आता हे सगळे मसाले मी छान असे मिक्स करून घेणार आहे. तेलामध्ये छान असं मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत हे मसाले फ्राय करून घेणार आहे. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर तुम्ही कमी तिखट घ्या, जर तुम्ही जास्त तिखट खात असाल तर थोडंसं तिखट जास्त केलं तरीही चालेल, पण शक्यतो बघा कटाची आमटी करताना अगदी थोडीशी तिखटच करायची, खायला खूप सुंदर लागते. आता हे सगळे मसाले मी छान असं मिक्स करून घेतलेत. आपल्या मसाल्याला छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जे डाळीतलं एक्स्ट्राचं राहिलेलं पाणी होतं ते पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे. बघा यामध्ये डाळीचं पाणी घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यासोबतच बघा यामध्ये मी चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेते. तुम्ही बघू शकताय मस्त असं इथंच आपल्या भाजीला छान अशी तरी सुटलेली आहे. आता या इथं मी डाळीतलं राहिलेलं पाणी आणि त्यासोबतच बघा थोडीशी मला एक्स्ट्राची कटाची आमटी बनवायची आहे, त्यामुळं अर्धा ग्लास इतकं मी परत पाणी यामध्ये घातलं आहे आणि थोडीशी कटाची आमटी मी जरा जास्त करणार आहे, कारण कटाची आमटी थोडीशी शिल्लक करायची, शिल्लक राहिली तर दुसऱ्या दिवशी त्याची एक छानशी रेसिपी करता येते, त्यामुळे इथे मी थोडीशी एक्स्ट्राची आमटी केली आहे. तर तुम्ही बघू शकताय आता मी दोन ते तीन मिनिटांसाठी फुल गॅसवरती ही आमटी छान अशी उकळी येईपर्यंत शिजवून घेणार आहे आणि त्यानंतर मीडियम गॅसवरती तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला ही कटाची आमटी छान अशी शिजू द्यायची. मीडियम गॅसवरती शिजवल्यामुळं काय होतं बघा, आपल्या आमटीला छान अशी तर्री येते बघा आणि मस्त असा कटसुद्धा येतो. तुम्ही बघू शकताय किती छान अशी तर्री आलेली आहे. कधीही कुठलीही भाजी करताना तुम्ही भाजी अगदी शेवटला शिजायच्या टायमिंगला थोडीशी मीडियम गॅसवरती ठेवायची. अगदी आपल्या रेग्युलरच्या भाजीला सुद्धा छान तरी येते बघा. तुम्ही बघू शकताय मस्त अशी तरी आलेली आहे. आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. आता यावरती मी भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. इथं आपली पुरणपोळीसोबत खाण्यासाठीची कटाची आमटी तयार आहे. आमच्याकडे तर याला बघा येळवण्याची आमटी म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आजची आपली कटाच्या आमटीची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि आपल्या चॅनेलवरती पुरणपोळीचा सुद्धा व्हिडिओ अपलोड आहे, तिथं जाऊन व्हिडिओ नक्की बघा.